आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जत.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी संपून आज मतदान या ठिकाणी सुरू झालेले आहे. जत नगर परिषदेसाठी एकूण 4 महत्त्वाचे उमेदवार या निवडणुकीच्या मैदानात आहेत. तर 23 जागेसाठी तब्बल 93 उमेदवार या ठिकाणी नगरसेवक पदासाठी या ठिकाणी आपले भविष्य आजमावत आहेत. आज सकाळी 7 वाजता मतमोजणीला या ठिकाणी सुरुवात झाली. सकाळी 9:30 पर्यंत या ठिकाणी 7.81% मतदान झाले. दुपारी 11:30 पर्यंत 22.25% मतदान झालेलं आहे. तर 1:30 वाजेपर्यंत 38.64% या ठिकाणी मतदान झालेलं आहे. तर 3:30 वाजेपर्यंतचं मतदान या ठिकाणी अद्याप येणार आहे. सकाळी 7 वाजता आम्ही अनेक बूथवरती या ठिकाणी भेटी दिल्या. तर अनेक बूथच्या बाहेर प्रचंड प्रमाणात या ठिकाणी गर्दी आपल्याला दिसली. एकंदरीत SRM शाळा असेल, जिल्हा परिषद शाळा नंबर 1 असेल, जिल्हा परिषद शाळा 2 नंबर असेल, KM high school असेल, तसेच आपण गेलो त्या बालविद्या मंदिर जे हायस्कूल आहे त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ 100भर लोक पाळीमध्ये थांबून या ठिकाणी मतदान करत होते. KM हायस्कूलचा जो बूथ क्रमांक आहे त्या ठिकाणी सकाळी एक मशीन बंद पडलेले होते. साधारण 1 तास ते 1.5 तास या ठिकाणी मतदान प्रक्रिया थांबली होती. मात्र प्रशासनाने तातडीने त्या ठिकाणी नवीन मशीन देऊन पुन्हा मतमोजणी त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे आज जर बघितलं तर 3 वाजेपर्यंत जत शहरामध्ये अगदी शांततेत मतदान या ठिकाणी सुरू आहे.
एकूण 7 उमेदवार नगराध्यक्षपदाच्या रिंगणामध्ये आहेत. त्यातले प्रमुख 4 पक्षाचे उमेदवारांच्या मध्ये जोरदार लढत झाली. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष, शिवसेना उबाठा व बसपच्या वतीने माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष माननीय सलीम भाई गौंडी हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तसेच काँग्रेस रासपच्या वतीने सुजय नाना शिंदे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर भाजपच्या वतीने डॉक्टर रवींद्र आरळी हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर एकूण 23 नगरसेवक पदासाठी जवळजवळ 93च्या आसपास उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यामुळे आज 5:30 वाजेपर्यंत या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू आहे. लोक अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान करण्यासाठी गर्दी होते. साधारण 65 ते 70% मतदान होईल अशी अपेक्षा प्रशासनाने व्यक्त केलेली आहे. एकंदरीत गेल्या 10 ते 15 दिवसापासून संपूर्ण जत शहरामध्ये निवडणुकीच्या रणधुमाळीच्या निमित्ताने जोरदार तोफा डागण्यात आल्या. आज मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळे आज सायंकाळी 5:30 पर्यंत मतदानाची प्रक्रिया आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतदारांनी या ठिकाणी येऊन मतदान करावं अशी सुद्धा आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केलेली आहे, आम्ही आव्हानही केलेलं आहे. Manohar Pawar, TV1 Marathi news, Jat.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.